तर ऐका, गीताची कल्पना आहे. ज्यावेळेस संसदेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, महात्मा गांधी, राधाकृष्ण वल्लभभाई पटेल हे सर्व बसले होते, त्या ठिकाणी बाबासाहेबाला आमंत्रित केलं. परंतु बाबासाहेबाचा जो पहाडी आवाज होता, हे पहाडी आवाज ऐकून त्याचे जे नेहरूचे जे चिटणीस होते, म्हणजे सहाय्यक म ब चिटणीस, यांनी प्रश्न केला की बुवा या एवढ्या जोरात बोलणारा नेहरूसमोर कोण आहे? तर हा जो नवीन आवाज आहे, त्यांच्या कानाला नवीन आवाज होता बाबासाहेब आंबेडकरांचा, की नेहरूसोबत एवढ्या उच्च आवाजात आजपर्यंत बोलताना त्यांनी ऐकलेलं नव्हतं. आणि महात्मा गांधी आणि पंडित नेहरूच्या पुढे एवढा कोण बोलणारा माणूस आहे, म्हणून त्यानं त्या द्वारपालाला खिडकीतून पाहायचं सांगितलं. आणि त्याने थोडीशी खिड म्हणजे त्या दरवाजा थोडीशी घिपावून पाहिलं. त्यावेळेस त्याने सांगितलं, अस्पृश्याचे पुढारी कैवारी आहेत हे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि म्हणून त्यांच्यासमोर याचं काही चालत नव्हतं. त्यांची बाबासाहेबांची विद्वत्ता एवढी होती, त्या विद्वत्तेमुळं पंडित नेहरूंनी त्याला संसदेमध्ये घटना लिहिण्यासाठी आमंत्रित केलं होतं. आणि ही चर्चा त्यांचं जे त्रिमूर्ती निवासस्थान आहे दिल्लीला, त्या ठिकाणी ती चालू होती. म्हणून काय सांगतायत हे ऐका. आव भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच, भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच, मग देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच.
देशोदेशी नाव गाजतंय मालोजीच्या नादात, देशोदेशी नाव गाजतंय मालोजीच्या नादात.
मालोजीच्या हे मालोजी सकपाळाचे हे म्हणजे बाबासाहेबांचे आजोबा. तसेच एक ध्यानात ठेवायची गोष्ट आहे की शिवाजी महाराजाचे बी आजोबाचं नाव मालोजी भोसले होतं. हे दोन्हीचे जे सम समांतर तिथून चालू आलेले आहेत, काहीतरी त्यांचं ते आहे योगायोग. म्हणून काय सम काय सांगता येते, आव भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच, भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच.
देश विदेशी नाव गाजतंय मालोजीच्या नादात, देश विदेशी नाव गाजतंय मालोजीच्या नादात.
कुठे कुठे नाव गाजतंय मालोजीच्या नाताचं, सदर गीतातून ऐका. अहो आफ्रिका लंडन मध्ये,
अमेरिका लंडनमध्ये,
आफ्रिका लंडन मध्ये,
अमेरिका लंडनमध्ये,
अमेरिका इंग्लंड मध्ये,
अमेरिका इंग्लंडमध्ये,
अमेरिका इंग्लंड मध्ये,
अमेरिका इंग्लंडमध्ये,
विमानाच्या पलटण मध्ये नाही माघार घेतली कधी.
विमानाच्या पैठणमध्ये नाही माघार घेतली कधी.
विमानाच्या पलटणमध्ये नाही माघार घेतली कधी.
मनाच्या बलरणमध्ये नाही माघार घेतली कधी.
सुपिकाच डोकं होत सुभेदाराच्या लेखाच, सुपिकाच डोकं होत सुभेदाराच्या लेखाच. मग देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच.
देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात. नाव गाजतय मालोजीच्या नातात.
साऱ्या जगात या मान,
जगात या महान,
साऱ्या जगात या मान,
सारे जगात या महान,
असं लिहिलंय संविधान,
आज लिहिलंय संविधान,
असं लिहिलंय संविधान.
आज लिहिलंय संविधान.
भीमान मोठ्या मनानं भारताला दिलं या दान,
मन मोठ्या मनाने भारताला दिले दान.
भीमान मोठ्या मनानं भारताला दिलं या दान.
मन मोठ्या मनाने भारताला दिले दान.
लिखाण केलं महापुरुषानं बहुजनाच्या हिताचं, लिखाण केलं महापुरुषानं बहुजनाच्या हिताचं. मग देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताचं, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताचं.
मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात.
कवीश्वराया भुवरी, कवीश्वराया भुवरी,
कवीश्वराया भुवनी
कोणी नाही भीमा परी,
कोणी नाही भीमा परी,
कोणी नाही भीमा परी.
कोणी नाही भीमा परी.
भीमाची किमया न्यारी सुरवीरासारखी तारी,
भीमाची किमया न्यारी
भीमाची किमया न्यारी सुरवीरासारखी तारी.
भीमाची किमया न्यारी शूरवीरासारखी तारी.
अजाबरावा कवन गातो नऊ कोटीच्या बापाच, अजाबरावा कवन गातो नऊ कोटीच्या बापाच. मग देशी विदेशी नाव गाजत मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मा
मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात.
भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच, भीमा समोर चालत नव्हतं बापूच नि काकाच. देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच, देशी विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नाताच.
देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात. देश विदेशी नाव गाजतय मालोजीच्या नातात, देश विदेशी नाव मालोजीच्या नातात.
नाव.